परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सत्तावीस डिसेंबर. सोहमचे अनुसंधान. जो परमात्मा अव्यक्त, अचिंत्य, जन्ममरणरहित, सर्वव्यापी असा आहे, तोच परमात्मा आपल्याही अंतर्यामी आहे. हा भाव विकसित होण्यासाठी सोहमचे अनुसंधान ठेवायचे आहे. मात्र हे अनुसंधान सोहमच्या अर्थाकडे लक्ष ठेवून करणे आवश्यक आहे. नुसते शब्दाने घोकून किंवा मुखाने ते शब्द वारंवार उच्चारून उपयोग नाही. तसा भाव किंवा प्रत्यय नसेल तर ते कदाचित कोरडे वाटण्याची शक्यता आहे. सोहमचे अनुसंधान कोरडे वाटण्यासाठी आणखीही काही कारणे आहेत. कधी सगुण रूपाविषयी अत्यंत प्रेम असेल तर निर्गुण निराकाराचे स्मरण कठीण वाटायला लागते. रोज ध्यानामध्ये सोहमची प्रचिती घेण्याचा प्रयत्न न करता नुसते अनुसंधान हे तितकासा आनंद देऊ शकत नाही. त्यासाठी रोज शांतपणे तास दीड तास बसून ध्यानाची साधना करायला हवी. तसेच तू परमात्म स्वरूपच आहेस या सद्गुरू वचनावर तितक्या प्रमाणात श्रद्धा नसेल तर अनुसंधानात गोडी राहत नाही. श्रद्धेशिवाय उच्चारलेले शब्द हे अर्थहीन होऊन जातात. तसेच श्रद्धेच्या बरोबरीने जर सद्गुरूंच्या उपदेशावर योग्य प्रकारे चिंतन घडले नसेल तर बुद्धी श्रद्धेला डळमळीत करू शकते. म्हणून आपण जी गोष्ट श्रद्धेने करणार आहोत ती कुठेतरी आपल्या तर्कामध्ये सुसंगत रीतीने बसवता आली पाहिजे. परमात्मा सर्वव्यापी आहे. आपल्या इंद्रियांना जरी तो कळत नसला तरी तो आहे यावर विश्वासच ठेवायला लागतो. उपनिषदात या बाबतीत एक सुंदर प्रसंग आहे. महामुनी उद्दालक त्यांचा शिष्य श्वेतकेतू याला सांगतात की समोरच्या वडाच्या झाडाखाली अनेक लाल फळे पडलेली आहेत, त्यातील एक फळ घेऊन ये. शिष्य ते फळ घेऊन आल्यावर महामुनी सांगतात की आता ते फळ फोड आणि त्यात काय आहे ते सांग. शिष्य सांगतो की फळात असंख्य छोट्या बिया आहेत. महामुनी परत सांगतात की आता त्यातील एका बीच्या आत काय आहे ते सांग.
शिष्य ती बी फोडून सांगतो की आत तर काहीच नाही. यावर महामुनी त्याला म्हणतात, तू ज्याला काही नाही असे म्हणतोस त्याच्यातूनच तर हा विशाल वटवृक्ष निर्माण झालेला आहे. यावर श्रद्धा ठेव. अशा प्रकारे तर्कसुसंगत विचाराने श्रद्धा ठेवता येते. सोहमचे अनुसंधान न राहण्याचे आणखी एक कारण म्हणजे अतिरिक्त देहबुद्धी. मन जर विषयांनी झाकोळून गेले असेल तर आत्मस्वरूपाची आठवण राहू शकत नाही. हे सोहमचे अनुसंधान राखण्यासाठी एक फार महत्त्वाचा उपाय म्हणजे सद्गुरूंचे सहज स्मरण. सद्गुरूंचे असे स्मरण अत्यंत आनंददायक असते. त्यांच्या उपकारक स्मृतींमुळे चराचरामध्ये व्यापून राहिलेल्या परमात्मतत्वाचे स्मरण राहू शकते. सद्गुरूंच्या सगुण रूपाच्या आधाराने केलेली साधना आपल्याला निर्गुणाच्या बोधापर्यंत निश्चित घेऊन जाते. सद्गुरूंचे प्रसन्न दर्शन, त्यांची आपल्यावर पडलेली करुणामय दृष्टी, त्यांची कृपा ही आपल्यासाठी बहुमोल असते. त्यांच्या स्मरणाने आपल्याला त्यांच्या ठाई असलेले दैवी गुण आठवतात. त्यांचे प्रेम, शांती, विवेक याबरोबरच त्यांची शिकवण, त्यांनी दिलेला बोध याचीही आठवण होते. ते ज्या आनंदात रंगून राहिले आहेत त्या आनंदात आपणही रंगावे अशी तीव्र भावना साधकाला ध्यानाच्या अभ्यासासाठी प्रवृत्त करते. आणि मग ध्यानकाळी सोहम भावाची प्रचिती घेण्याचा अभ्यास आपण कसोशीने करू लागलो की तेच अनुसंधान बाकी दिवसभर ठेवण्याचा प्रयत्न सहज साधतो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.